जय श्रीराम फॅमिली. मी तुमची सगळ्यांची लाडकी simpleswara. Actually ना मी नेहमी शॉर्ट्स व्हिडिओ बनवत असते, पण आज एका विषयावरती मला थोडासा लाँग व्हिडिओ बनवावा असा वाटला. त्याचं कारण असं आहे की शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तेवढं असं बोलून होईल माझं असं मला वाटत नाही. थंबनेलवरनं आपल्याला विषयही लक्षात आला असेल. ॲक्च्युली माझा विषय असा आहे की डिलिव्हरी ही 2 ते 3 प्रकारची असते. नॉर्मली आपण एक normal delivery म्हणतो आणि दुसरी मग सी सेक्शन किंवा मग I think vacuum delivery वगैरे असे काही थोडे 2-3 अजून प्रकार असतील, मलाही जास्त ज्ञान नाही आहे, पण त्या विषयात मला जायचंही नाही आहे, मला तिथून बोलायचं नाही आहे. माझा विषय आहे की normal delivery, seriously it's a normal delivery. माझा हा व्हिडिओ ज्या कोणी माझ्या normal delivery झालेल्या भगिनी बघता आहेत त्यांना खरंच वाटतं की normal delivery normal delevery असते. नॉर्मल या शब्दाचा मराठीत तसा बघायला गेलं तर अर्थ काय होतो? साधं, सोपं, सरळ. तर मग जिला आपण normal delivery म्हणतो ती खरंच इतकी साधी, सोपी, सरळ असते का? का आपण नाही वेदना भोगत, आपल्याला नाही त्रास होत? हो, माझीही नॉर्मल डिलिव्हरीच आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की ज्या कळा, ज्या वेदना, जो त्रास डिलिव्हरीमध्ये होणार आहे आणि डिलिव्हरीच्या आधी होणार आहे त्रास जो नॉर्मल डिलिव्हरीवाल्या स्त्रियांना होतो तोही खूप असह्य असतो, खूप जास्त असह्य असतो. नॉर्मल डिलिव्हरीमध्ये काय होतं हे सगळ्यांना माहिती आहे, सी सेक्शनमध्येही काय होतं हेही सगळ्यांना माहिती आहे. थोडं बघा, आपण ह्या बाजूला बोलूयात की सी सेक्शन delivery जी असते, सिझेरियन delivery जी असते, त्याच्यामध्ये त्या स्त्रीच्या पोटाला ॲनेस्थेशिया दिला जातो, थोडा भाग सुन्न केला जातो, ऑपरेशन केलं जातं आणि एकदम सहज पद्धतीने बाळ बाहेर काढलं जातं, ठेवलं जातं, व्यवस्थित असतं. आणि त्यानंतर त्या ॲनेस्थेशिया किंवा त्या सुन्न असलेल्याच भागाला पुन्हा एकदा शिवून सर्व व्यवस्थित केलं जातं. तर विषय असा आहे की जेव्हा normal delivery असते तिथे ॲनेस्थेशिया द्यायचा विषयच नसतो, प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे ती जी डिलिव्हरी होते normal delivery जी तुम्ही लोकं म्हणतात ह्या का, मी नॉर्मली तरी मी तिला नाही म्हणत, हे माझं पर्सनली मत आहे, मी तिला natural delevery असं म्हणते. त्याचं कारण असं आहे कारण ती नॅचरल पद्धतीने होते. आज युगानुयुगे मला वाटतं तसंच चालत आलं आहे की ते एक नैसर्गिक पद्धत आहे स्त्रीच्या शरीरातून, तिच्या उदरातून तिचं बाळ बाहेर येण्याची, त्यामुळे तिला आपण natural delevery असं म्हणू शकतो. बट normal delivery तितकंसं मला योग्य नाही वाटत, कारण त्या डिलिव्हरीच्या आधी येणाऱ्या असह्य कळा, असह्य प्रसूती वेदना ज्या असतात, त्यानंतर बाळ होताना ज्या असणाऱ्या प्रसूती वेदना असतात, काही स्त्रियांना तर शरीराच्या त्या भागाला थोडासा कट देखील दिला जातो. आणि बरं, हा कट देतानाही काय तो भाग सुन्न नाही केला जात, कारण तो विषयच येत नाही सुन्न करण्याचा, कारण डिलिव्हरी होत असते. त्यानंतर डिलिव्हरी झाल्यावर बाळ बाहेर आल्याच्यानंतर पुन्हा सुन्न नसलेल्या अवस्थेतच स्त्री व्यवस्थित जागी असते, तिचं शरीरही जागं असतं, त्याच अवस्थेत तिचा तो कट दिलेला भाग परत शिवला देखील जातो, तिला स्टिचेस देखील पडतात. विचार करा, तुमच्या हाताला 2-3 सुया असं टोचून बघा, ऐ गं असा आवाज लगेच येतो आपल्याला, फक्त टोचल्यानेच येतो. तर जेव्हा शरीराचा इतका नाजूक भाग सुन्न न करता कट केला जातो, तो तसाच परत शिवला जातो, हे खरंच नॉर्मल आहे? It's a normal? No, it's not normal. मी तर म्हणेन हे ॲबनॉर्मल आहे, पण ते ह्या स्त्रिया माझ्यासारख्या, तुमच्यासारख्या सहन करतात. कोणासाठी? बाळासाठी. तर विषय हा नाही आहे की आपण सहन वगैरे करतो, सगळ्याच आया सहन करतात. काय सिझेरियन झालेल्यांचं दुखणं कमी आहे असं मी बिलकुल म्हणत नाही आहे. माझा इथे विषय आहे की normal delivery, तिला नॉर्मल न म्हणता natural delevery म्हणावं. तुम्हा सर्वांचंही मत ह्याबद्दल काय आहे ना, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी आपल्या कमेंट्सची नक्कीच वाट पाहते आहे. ह्यात मी बरोबर आहे किंवा चुकीचे आहे असा प्रश्न मी तुम्हाला करतच नाही आहे, कारण हे पर्सनली माझं मत झालं normal delivery natural delevery म्हणण्याचं. आपल्या सर्वांचं वेगळं असूही शकतं. बस मला वाटलं की माझ्या मनात आलेली ही भावना मी माझ्या फॅमिलीसोबत शेअर करावी, ते मी केली. जय श्रीराम.